डे एकशे चौदा ऑफ तीनशे पासष्ट. चोवीस एप्रिल एक हजार नऊशे तेरा रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बडोदा, आता वडोदरा, येथील स्थानिक विधान परिषदेचे सदस्य नियुक्त करण्यात आले. कोलंबिया विद्यापीठातून उच्च शिक्षण पूर्ण केल्यानंतर ही नियुक्ती त्यांच्या करिअरमधील एक महत्त्वाची टप्पा होती. परिषदेतील कामादरम्यान त्यांना दलित आणि वंचित समुदायांसमोर असलेल्या राजकीय आणि प्रशासकीय समस्यांचा प्रत्यक्ष अनुभव आला, ज्यामुळे सामाजिक सुधारणेच्या त्यांच्या संकल्पाला आणखी बळ मिळाले. हा अनुभव पुढे भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीत आणि जातीय अत्याचाराविरुद्धच्या त्यांच्या लढ्यात खूप उपयोगी ठरला. एक कायदेपंडित, अर्थतज्ज्ञ आणि समतेचे हिमायती म्हणून डॉक्टर आंबेडकर यांचा वारसा आजही न्याय आणि मानवी गरिमेसाठी चाललेल्या लढ्याला प्रेरणा देत आहे. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.